हॅलो, माझं नाव अथर्व. मी आज तुम्हाला कोकिळाची माहिती सांगणार आहे. आता कोकिळा म्हणतात तर तिचा आवाज गोड असतो, पण नर कोकिळा जो असते त्याचा आवाज जास्त गोड असतो आणि त्याचा रंग काळा पण असतो. पण मादा कोकिळा जो आहे तिचा आवाज गोड नसतो एवढा आणि त्याचा रंग पण काळा नसतो. अजून ते जंगलात राहतात, पण ते आपल्या घरात बांधतात का? तर नाही. ते अंडी सुरक्षित ठेवण्यासाठी कावळ्याचा जो घरटा असतो ना तिथे ठेवतात. मग कारण कावळ्याला वाटतं ही आपलीच अंडी आहे, म्हणून तो त्यांचं चांगलं देखभाल करतो, लक्ष देतो, त्यांचे संरक्षण करतो. मग कोकिळेची अंडी जो असते ना त्याच्यातून छोटी छोटी पिल्लं येतात. अजून ते कीटक नाश पण म्हणतात, कारण कोकिळा करते सगळे किड्यांना खाऊन वातावरणाचं रक्षण करते. तसं शाकाहारी पण असते. अजून तिला पेरू, फळं खायला खूप आवडतात. त्याच्या 100 प्रजाती आहे आणि ते जगतात 12 ते 15 वर्ष, एवढा त्यांचा आयुष्य असतो जगण्याचं. आणि कोकिळा हे खूप हुशार पक्षी मानला जातो. ती कावळ्याचं घरट्याचा उपयोग करते अंड्यांना सुरक्षित ठेवण्यासाठी आणि ती गोड खूप चांगलं गाणं गाते. अशी ही आज आपण कोकिळाची माहिती बघितली. अशी नवीन गोष्टी, नवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.